नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vyanktesh Agro mall ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत इगतपुरी तालुक्यातील वासळी या ठिकाणी. या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून डांगी जनावरांचे प्रदर्शन भरवले जाते. या डांगी जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी हक्काचा बाजार उपलब्ध झाला आहे. या प्रदर्शनात नगर, नाशिक, पुणे, पालघर, ठाणे या जिल्ह्यामधील आदिवासी पशुपालक सहभागी होत असतात. मित्रांनो, जातीवंत डांगी गोवंशासाठी आपण या बाजारपेठेला भेट दिलीच पाहिजे. आपण या ठिकाणी काही शेतकरी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात डांगी जनावरांच्या बाबतीत आपल्याला काय वाटते.
तुला माहिती सांगते.
डांगी बैलाची माहिती सांग.
कधीपासून पाळले ते?
याच वर्षी गेलं.
कुठून आलात काका आपण?
कोथळ्यावरून.
कोथळ्यावरून. बर.
कोथळा, कोथळा.
काय सांगाल तुम्ही या प्रदर्शनाविषयी, काय सांगाल?
प्रदर्शन चालू केले, चांगली गोष्ट आहे.
एक या प्रदर्शनामुळे डांगी जनावरांची बाजारपेठ आपल्याला उपलब्ध झाली, बरोबर. आणखी नवनावीन्य आपल्याला काय काय बघायला मिळते इकडे?
इकडे आले हो, बैल बिल चांगले बघायला भेटते, रिंगा बिंगाचे चांगले खिलारी डांगी
हां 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 बरोबर.
डांगीचीच आपल्याला पाहिजे.
सगळ्या वस्तू बघायला भेटतात मोठ्या बाजारात आले.
बरोबर. आपण कुठून आलात काका?
आपण अकोल्यावरून आलोय आम्ही प्रदर्शन बघण्यासाठी खास डांगी जनावरांचे.
अकोल्यावरून तुम्ही प्रदर्शन बघण्यासाठी आलात. तुम्हाला या प्रदर्शनातून ची माहिती कधी झाली आणि तुम्ही या बाबतीत नवनवीन काय काय तुम्हाला याच्यातून मिळालं, काय सांगाल?
मी दरवर्षी 2 वर्षापासून येतो या प्रदर्शनात
बर, तुम्ही नाविन्य काय सांगाल याच्यातून?
डांगी जनावर पाहण्यासाठी. तर डांगी जनावर चांगले असतात भाऊ, म्हणून येतोय आम्ही.
बरोबर, ठीक आहे. आपण जर बघितलं तर भरपूर ठिकाणावरून या डांगी जनावरांचे प्रदर्शन बघण्यासाठी शेतकरी या ठिकाणी उपलब्ध होत असतात. जनावरही खरेदी करण्यासाठी येत असतात. याच्यामध्ये भरपूर अशा काही व्हरायटी आहे. डांगीमध्येच बघितलं तर चांगले चांगले बैल असेल, गोवंशाचे बैल लोकांना शेती करण्यासाठी उपलब्ध होतात. ही खरं तर प्रत्येक ठिकाणावरून व आपल्याला बघितलं तर आदिवासी गोपालकांसाठी चांगली अशी बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे. आपण बघू शकतो फार दूरवरपर्यंत बाजार पसरलेला आहे. या ठिकाणी बघितलं तर खूप असे मोठ्या प्रमाणावर गो पशुपालक या ठिकाणी आपापली जनावरं विक्रीसाठी आलेले आहात, घेऊन आलेले आहात. आपण बघू शकतो फार दूरवरून या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
आपण जर बघितलं तर मी मगाशीच तुम्हाला व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे ठाणे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणावर शेतकरी प्रदर्शनासाठी उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी आपण बघूयात, काही आणखीन वेगवेगळ्या ठिकाणावरून शेतकरी आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये काय काय बघायचं मिळालं. बाबा, कुठून आलात आपण?
घोटी, घोटी.
घोटीवरून आलात?
लहानी घोटी, घोटी खुर्द.
घोटी. काय सांगाल या प्रदर्शनाच्या बाबतीत?
काय सांगायचं?
चांगले बरं तर व्यवस्थित चांगले बैल येत्या.
असं.
आपल्याला नवनवीन माहिती उपलब्ध होत असेल, डांगी जनावरांच्या नवीन काही असेल, आपल्याला चांगलं ब्रीड बघण्यास मिळत असेल याच्यातून, बरोबर?
हा, मिळत.
अजून काही सांगाल?
काय आता हेच, बाकी दुसरं काय आता.
बरोबर, ठीक, चल. ठीक आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर घोटीवरील आजोबा देखील या ठिकाणी प्रदर्शन बघण्यासाठी आणि त्यांचे जनावरे देखील विक्रीसाठी घेऊन आलेले आहेत. अतिशय उत्तम असं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतंय. या ठिकाणी आपण आणखीन इथे डांगी जातीची बैलजोड आपण बघूयात आणि त्यांचे मालक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कुठून आले आहेत. दादा, कुठून आलेत आपण?
पडोशीवरून.
पाडोशीवरून. काय सांगाल तुम्ही याच्याविषयी?
आवड आवड आहे आम्हाला जास्त डांगी जनावरांची, म्हणून आम्ही डांगीच पाळतो म्हणायचे.
हम्म. हम्म. आपल्याकडे पहिल्यापासून डांगीच जनावर आहे का? बरोबर, ठीक. काय खास काय सांगाल तुम्ही डांगी जनावरांच्या बाबतीत, काय सांगाल वैशिष्ट्य?
काय आता काय, हा वाळेल वैरण सोडून दुसरं काय नाही.
हां. काही नाही आहे, ठीक आहे. जनावर अतिशय काटक परिस्थितीमध्ये या पशुपालकांनी
खिलारी बैल, खिलारी जनावर
निरोगी असतं हे.
पाळले.
आहेत ना, तर
या ठिकाणी एक मिनिट आपण ह्या दादांकडून जाणून घेऊयात यांच्या बाबतीत.
खिलारी बैल असा वल्ल्या चाऱ्याशिवाय तो जगू शकत नाही.
निरोगी.
जसं आपलं डांगी जनावर पेंडा असो, तुमचं गवत असो, तुमचं असं रानात ती चरायला जाऊ शकतात ती.
बरोबर. हम्म. बरोबर.
डोंगराला चरायला जाऊन त्यांची तब्येत ही अशी आहे.
बरोबर. अतिशय काटक परिस्थितीतून देखील पशुपालक या डांगी जनावरांची मेहनत चांगल्या पद्धतीने करत असतात.
हा.
याच्यातून आपण बघतोय एवढ्या काटक परिस्थितीमध्ये देखील एकदम सुंदर असे आपण नियोजन केलेलं दिसतंय. तुर्तास आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबूयात आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच माहिती घेऊया अजून काही. तोपर्यंत धन्यवाद.